नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. आज श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा अयोध्या निमित्त आपण वाघोली येथे असा कार्यक्रम आयोजित केले आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू स्किप करू नका. चालेल.
मागं जा, मागं जा, मागं जा तिथनं. फडक नाही पडदा.
मधनं चक्कर मार म्हणा.
तिथनं तुम्ही तिथपर्यंत.
श्रीराम जय राम जय जय राम.
कसं काढला मग? कसं दिसतंय बघ यातला.
म्हणायचं सगळीजण ना. काय झालं? बोला श्रीराम की, बोलो श्रीराम की जय.
महात्मा फुले सुतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अभिजितराव ढोबळे यांनी श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळेस उपस्थित माननीय सरपंच नेताजीभाई वाघमारे, सर्व गावकरी, शिक्षकवृंद सगळे यांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. वाघोली गावचे भजनी मंडळ, श्री पांडुरंग भजनी मंडळ हे कार्यक्रम शोभाने वाढवली.
बघा, मंदिराच्या उजव्या बाजूला प्रसादाची सोय केली आहे. पब्लिक काही मित्रमंडळी प्रसाद बनवत आहेत.
माकड आलेलं आहे.
पाणी आणून ठेवले बघा जारचं.
तिकडून लय भारी दिसतंय इकडं.
बघा, आज रामची प्राणप्रतिष्ठा आहे. पूर्ण भारतभर असा कार्यक्रम म्हणजे अगदी आनंद आणि जोशामध्ये साजरा केला जातो. आणि यामध्ये बघा, आमच्या गावात हनुमान प्रकटले. बघा, सगळे लेकरं कसे बघा बघा. म्हणजे आमच्यात वानर आले झाडावर आज. नेमकं आजच्या दिवशी झालं बघा. फायनल बघा, तो क्षण, तो पूर्ण भारतभर तो क्षणाची लोक वाट बघत होते, तो आता क्षण आलेला आहे जवळच. म्हणजे आपल्या श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा जी मुहूर्त काढला होता, त्या मुहूर्तावर आपल्या श्रीराम माझी मूर्ती स्थापना होणार आहे. बोला जय श्रीराम.
पावन सीताराम.
बघा, आमची आई पूजा करायला.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती पावन सीताराम, पतित पावन सीताराम. खाली मोबाईल बघितला बघ.
हे आमच्या भावाचं पोरगं आणि आमची आई श्रीरामाची पूजा करायली. बोला जय श्रीराम. असं पकड. फायनली बघा, मी घेतलं बघा श्रीरामाचं दर्शन आणि गेलो भजनाला परताना.
चालू आहे इथं. आम्ही काय केलं तर नमस्कार सर्वांना. हो, आज आहे श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे. त्यानिमित्त वाघोली येथे श्री मारुती मंदिर येथे भव्य असं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये मी आणि आमची फॅमिली सहभागी झालो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जय श्रीराम.